नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सगाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. भाग बदलत बदलत सर्वत्र पाऊस होण्याची शक्यता वाढत चाललेली आहे आणि काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यतासुद्धा आहेच. अमरावती, नागपूर, गोंदिया परिसर हे उत्तर पट्ट्यातून, तसेच छिंदवाडा, नैनपूर, मध्य प्रदेशात दक्षिण बाजू पूर्व बाजूतून ह्या भागातून मुसळधार ते अतिवृष्टी होण्याची शक्यता सध्या बनलेली आहे आणि सध्या चालू आहे तिथं पाऊस. अकोट, अमरावती ह्या भागातून सुद्धा सध्या पाऊस जोरदार चालू आहे. पुसाडपर्यंत जोरदार पाऊस चालू आहे. यात यवतमाळ, करंजा, वर्धा आणि परत वाणी, चंद्रपूर, उमरेड, माकोना हाही परिसर आ आलेला आहे. ह्या भागातून जोरदार पाऊस सध्या आता चालू आहे असं मॉडेल दाखवत आहे आणि तिथं पाऊस चालू असणार आहे. तिथून पुढे पश्चिमेकडे साईडला हिंगोली, वाशिम आणि परत खामगाव ह्या जे भागातून आहे त्या भागातून जिंतूर, माजलगाव, पै परभणी, बीडचा काही परिसर, जालना या भागात हलका मध्यम पाऊस चालू असल्याचे संकेत दाखवत आहे. हलक्याशा पावसाची जर शक्यता तिथं दाखवत आहे. सिल्लोडपर्यंत पावसाची शक्यता चांगली आहे. तिथून दक्षिणेकडे जतच्या पश्चिम पूर्व साईडपर्यंत पावसाची शक्यता चांगली वाटते. परत चोवीस तासामध्ये पाहायला गेलं तर कर्नाटक भागातून, पश्चिम भागातून पावसाची शक्यता आहे आणि गोवा, सिंधुदुर्ग पट्टा, बेळगाव, निपाणी, कोल्हापूर, सांगली ह्या भागात हलका मध्यम पाऊस आहे. गोवा, सिंधुदुर्ग पट्टा, राजापूर, रत्नागिरी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. कराड, विटा, वडूज, सातारा ह्या भागातसुद्धा हलका मध्यम पावसाची शक्यता आहे आणि चिपळूण, गोरेगाव, दापोलीपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. परत कल्याण, डोंबिवली, मुंबई, वाडा, इगतपुरी ह्या भागातसुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. नाशिक, मनमाड, वैजापूर, मालेगाव, मज मजलगाव, साक्री या भागातून हलका मध्यम पावसाची शक्यता आहे आणि इकडे नंदुरबार परिसर, नवापूरला सुद्धा हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. परत शिरपूर, प्र परभणी, पैठण, अहमदनगर, जामखेड, पुस पुसाळ, दावंड, करमाळा आणि सांगलीचा पूर्व भागातून बारामती, इंदापूर, वडूज, पंढरपूर ह्या भागातून हलक्याशा पावसाची शक्यता आहे. वडूज, जत परिसर, सोलापूरचा दक्षिण भाग, पंढरपूरचा दक्षिण भागातून हलक्याशा पावसाची सरी येण्याची शक्यता जास्त आहे. सोलापूर, तुळजापूर, लातूर, आणि तिकडे पुढं काहीच बीड ह्या भागातून सुद्धा माजलगावपर्यंत हलक्या मध्यम पावसाची हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. जालना, जिंतूर, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, चाळीसगाव, चिखली ह्याच्या भागातून आहे मध्यम जळगावपर्यंत जोरदार पावसाची शक्यता वाटत बनत चाललेली आहे. आणि खामगाव, अकोला, वाशिम, हिंगोली या भागातून सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे. परत हे यवतमाळ, अमरावती, आर्वी या भागातून मुसळधार पावसाची शक्यता आहे. पुसाड, हिंगोलीचा काही परिसर, उमरखेड ह्या भागातून हलका मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. नांदेड, परभणी या भागातून हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. आणि तसेच पुढे विदर्भ साईडला जास्त करून पाहायला गेलं तर मुसळधार ते अतिवृष्टीसारखा पाऊस आहे. अमरावती, आर्वी, कोंडली, नागपूर, वर्धा ह्या भागात अतिवृष्टी होण्याची संकेत आहेत. वारुड, श भंडारा परिसर, गोंदिया परिसर ह्या भागातून, गडचिरोली या भागात मध्यम ते मुसळधार ते अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आत्ता चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करत चला. आणि पावसाच्या प्रमाणात वाढ होऊन सर्वत्र महाराष्ट्रामध्ये पाऊस जोरदार होण्याची शक्यता काही दिवसात आहे.